राज्यातील वाहतूक आणि शहरी विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या ठरणाऱ्या अनेक प्रकल्पांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आले. पुणे लोणावळा उपनगरीय रेल्वे मार्गावर तिसरी आणि चौथी मार्गिका, MUTP अंतर्गत मुंबईसाठी नवीन 268 एसी रेल्वे गाड्यांची खरेदी, ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळादरम्यान उन्नत मार्ग, मेट्रो मार्गिका 11 या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला हिरवा कंदील, नागपुरात नवनगर तयार करण्यास मान्यता हे निर्णय यावेळी घेण्यात आले. या निर्णयांमुळे मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई आणि नागपूर या शहरांना आधुनिक वाहतूक व्यवस्था आणि विकासाची नवी दिशा आणि गती मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईसाठी तब्बल 268 पूर्ण एसी गाड्या खरेदीचा पहिला टप्पा आहे. या गाड्या मेट्रोप्रमाणेच बंद दरवाजाच्या उच्च दर्जाच्या सोयीसुविधांनी सज्ज असतील. जुन्या विना दरवाजाच्या गाड्यांना टप्प्याटप्प्यानं हटवून त्याऐवजी या आधुनिक गाड्या प्रवाशांना उपलब्ध करून दिल्या जातील. विशेष म्हणजे तिकीट दरांमध्ये कोणताही बदल होणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी आवर्जून सांगितलं. केंद्र सरकारच्या मान्यतेनंतर या रेल्वे गाड्यांची खरेदी सुरू होणार असल्याचं ते म्हणाले.